Australia वर्ल्ड कपच्या बाहेर गेलेली आहे. अफगाणिस्तानकडून बांगलादेशचा पराभव झालेला आहे आणि बांगलादेशच्या पराभवामुळे ऑस्ट्रेलियाची जी काही आशा होती, जी या मॅच कडून होती, या मॅचमध्ये जो काही निकाल लागतोय त्यावर ऑस्ट्रेलियाचं भवितव्य अवलंबून होतं. मात्र Australia आता World Cup बाहेर गेलेली आहे. बांगलादेशच्या पराभवामुळे अटीतटीच्या सामन्यात अफगाणिस्ताननं विजय मिळवलेला आहे. अफगाणिस्ताननंच ऑस्ट्रेलियालाही हरवलेलं होतं. त्यानंतर आता बांगलादेशचा पराभव केलेला आहे, त्यामुळे आता Australia World Cup बाहेर पडलेली आहे. तर एकीकडे आपण सेमीफायनलमध्ये पोहोचलेलो आहोत, दुसरीकडे Australia जी बलाढ्य टीम मानली जाते. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी वृषाली देशपांडे यांच्याकडून घेऊया. वृषाली, काय अधिकची माहिती आहे या मॅच बाबत?
ती अतिशय रंगतदार असा हा सामना झाला. शेवटच्या क्षणापर्यंत श्वास रोखून धरला होता क्रिकेट चाहत्यांनी. नेमकं सेमीफायनल कोण गाठेल आणि ऑस्ट्रेलियाचा पत्ता Afgahanistan कट करेल का याकडेच तमाम क्रिकेट चाहत्यांचं लक्ष होतं आणि अफगाणिस्तानने पुन्हा एकदा अतिशय जबरदस्त अशी कामगिरी केली आहे आणि थेट सेमीफायनलमध्ये प्रवेश मिळाला. त्याचप्रमाणे बलाढ्य ऑस्ट्रेलियाचं T twenty world कपमधलं आव्हान आता यामुळे संपुष्टात आलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद वृषाली तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.